नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेली आहे फ्लावरची भाजी. फ्लावरची भाजी प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतात. इथे मी फ्लावरला स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि एकदा नळाच्या पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता त्याला गरम पाण्यामध्ये अगदी 7 ते 8 मिनिटांपर्यंत उकळून घेणार आहे, म्हणजे फ्लावरमध्ये जो वास आहे तो निघून जातो आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी जास्त फ्लावर शिजवलेली नाही, अगदी 7 ते 8 मिनिटांपर्यंतच फ्लावर राहू दिलेली आहे. आता मी इथं फ्लावरची भाजी मसाल्याची बनवणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी एक तवा गरम करायला ठेवते. फ्लावरची काळ्या मसाल्याची रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे. इथे मी 3 कांदे घेतलेले आहे, अर्धी वाटी खोबऱ्याचे किस आणि 1 चमची अख्खे धने, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी तव्यावर मी कांदे भाजून घेणार आहे. इथे कांदे आपल्याला कांद्यांना डाग पडतील तोपर्यंत कांदे भाजायचे आहे, म्हणजे कांदे असे थोडेसे काळपट तांबडे रंग येईल तोपर्यंत भाजायचे आहे. आता कांदे भाजून झालेले आहे, त्यामध्ये मी खोबरं, लसूण आणि धनेसुद्धा भाजून घेते आहे. हे सगळं मी एकत्र 3 ते 4 मिनिटांपर्यंत भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचीसारखं तेल टाकायचं आहे आणि पुन्हा 1 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. हे आता गार करायला ठेवायचं आहे. आता त्यामध्ये मी इथं कोथिंबीरच्या काड्या टाकलेल्या आहे आणि मिक्सरमध्ये अगदी 2 ते 3 चमचेसारखं पाणी टाकून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावर इथे मी 2 चमचे बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं आहे. जर बाजरीचं पीठ नसेल तर त्याऐवजी चणा डाळचं पीठसुद्धा आपण ह्यामध्ये टाकून भाजून घेऊ शकतो. पीठ भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे कांदे आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते ह्यामध्ये टाकायचं आहे. आता हे सुद्धा मी 3 ते 4 मिनिटांपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे लाल तिखट, अर्धी चमची हळद आणि 1 चमची धणे पावडर टाकलेला आहे आणि छान पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण होतं, त्यामध्ये अगदी अर्धा ग्लाससारखं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते मिश्रण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की आपली जी ग्रेव्ही आहे तिला छान असं तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जी फ्लावर उकडवलेली होती ती त्या टाकायची आहे. इथे मी 1 ग्लाससारखं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला पातळ रसा किती हवा आहे त्यानुसार पाणी गरम करायला ठेवायचं. इथे आता 1 चमची गरम मसाला टाकला आणि थोडं थोडं करून मी गरम पाणी टाकलेलं आहे. त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला हे झाकण लावून शिजू द्यायचं आहे. भाजी शिजते तोपर्यंत इथे मी पोळीसुद्धा बनवून घेतलेली आहे, कारण की मुलांना भूक लागून जाते, त्यासाठी मी भाजी आणि पोळी दोघंही सोबतच बनवते, म्हणजे वेळसुद्धा वाचतो आणि भाजी शिजते तोपर्यंत आपल्या पोळ्यासुद्धा बनवून तयार होतात.
तुम्ही बघू शकताय की भाजीला तरीसुद्धा खूप सुरेख आलेली आहे आणि भाजीसुद्धा बनून तयार झालेली आहे. आता या भाजीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि छान अशी गरमागरम भाजी आणि पोळी एका ताटामध्ये सर्व करून घेते. ही भाजी भाकरी आणि भातसोबत सुद्धा खायला खूप छान लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.